हे उपाध्यक्षाचं घ्या.
काय सांग?
पुढच्या येऊ नाही रे. आपण
अध्यक्ष झाल्याबद्दल पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष झाले मुळे साहेब यांना पुढील कार्याला शुभेच्छा.
हर्षद मेहताची डायरी घातली होती.
लाल डायरी होऊन जाईल.
पंचायतच्या वतीनं माझी महाराष्ट्र महाराज्य पत्रकार संघाच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल नगरपंचायत वतीनं सन्मान नगराध्यक्ष श्री छत्रपतीजी कानोडे, सन्माननीय उपनगराध्यक्ष मुक्तदाखन पठाण, सन्माननीय ज्येष्ठ नगरसेवक स्वराजी सरोदे, राजू शेटे, व्यंकटी राऊत, सन्माननीय प्रवीणजी देशमुख, सन्माननीय बाबुराव लंगडे आणि नामदेव सरोदे आमचे मित्र सहकारी या ठिकाणी गुणवंतजी विरकर या सत्काराला उपस्थित आहेत. आणि मला माझ्या संघटनेने जबाबदारी दिली अध्यक्षपदाची, ती अध्यक्षपदाची जबाबदारी पार पडत असताना आपण सर्वांचा सहकार्य लाभणार आहे. आणि हा सत्कार केल्याबद्दल मी माझ्या वतीनं, माझ्या संघटनेवतीनं, नगरपंचायत आणि नगरपंचायत प्रशासनाच्या वतीनं तसेच CO साहेब, फडसाहेब देखील या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.